कागल तालुक्यातील ३,७१९ महिला आणि ८३ पुरुषांनी गेल्या अडीच वर्षात कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया करून घेतल्या आहेत. मात्र महिलांच्या तुलनेत कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया करणाऱ्या पुरुष मंडळींची संख्या फारच कमी आहे. कागल तालुक्यात 2 शहरांसह ८६ गावांचा समावेश आहे. शेती हा इथला मुख्य व्यवसाय आहे. साखर कारखाने आणि औद्योगिक वसाहतीमुळे नोकरीच्या अनेक संधी इथं उपलब्ध आहेत. राजकीयदृष्ट्या संवेदनशील असलेल्या तालुक्यात मोठी आर्थिक सुबत्ता आहे. कागल आणि मुरगुड शहरात 2 ग्रामीण रुग्णालयं असून उर्वरित ८४ गावात जिल्हा परिषदेची ५ प्राथमिक आरोग्य केंद्र आणि ३४ उपकेंद्र आहेत. 2,30,072 इतकी तालुक्याची लोकसंख्या आहे. कर्नाटक राज्याच्या सीमेलगत असलेल्या तालुक्यात आरोग्याच्या अनेक सुविधा उपलब्ध आहेत. तालुक्यातील जन्मदर 1.6% आहे. मुलींचा जन्मदर दर हजारी 915 इतका आहे. गेल्या अडीच वर्षात जिल्हा परिषदेच्या प्राथमिक आरोग्य केंद्रात ३,०८५ महिला तर ८३ पुरुषांनी कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया करून घेतली आहे. कागल आणि मुरगुड ग्रामीण रुग्णालयातही या काळात ६३४ महिला आणि ५ पुरुषांनी नसबंदी करून घेतली आहे. पंचायत समिती आणि ग्रामीण रुग्णालयाच्या माध्यमातून कुटुंब नियोजन शस्त्रक्रियाबाबत विविध पातळीवर प्रबोधन केलं जात असल्याचं तालुका पंचायत समितीचे आरोग्य अधिकारी डॉक्टर फारुख देसाई यांनी सांगितलं. मात्र गैरसमज आणि इतर बाबींमुळे महिलांच्या तुलनेत पुरुष मंडळी कुटुंब नियोजन शस्त्रक्रियेसाठी पुढे येत नाहीत.